चला तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण KVS exam 2018 22 December रोजी झालेला पेपर आणि या पेपरमधील गणिताची सर्व स्पष्टीकरणं. भाग 1 मध्ये आपण 9 गणितं सोडवून घेतली होती, राहिलेली सर्व गणिते या व्हिडिओमध्ये पाहूयात लगेच.
पाहूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे x घन वजा 3x वर्ग अधिक 3x वजा 2 चा एक अवयव कोणता? तर या ठिकाणी आपल्याला एक अवयव शोधण्यासाठी हे समीकरण कोणत्या नंबरनी समाधान होतं, सॅटिस्फाय होतं, म्हणजेच x घन वजा 3x वर्ग अधिक 3x वजा 2 यामध्ये आपण जर x बरोबर जर 1 किंमत ठेवली तर 0 उत्तर येतं का हे आपण चेक करूयात. म्हणजे आपल्याला 1 समजेल की x बरोबर 1 हा एक त्याचा अवयव आहे. तर आपण या ठिकाणी जर किंमत ठेवली तर 1 चा घन वजा 3 1 चा वर्ग अधिक 3 गुणिले 1 वजा 2 ही जर किंमत काढली तर 1 वजा 3 अधिक 3 वजा 2 आणि याचं उत्तर येणार आहे -1. हे not equal to 0 आहे, म्हणजेच x बरोबर 1 ही सुद्धा किंमत नाही. त्यानंतर x बरोबर 2 घेऊया. x बरोबर 2 जर ठेवलं तर 2 चा घन वजा 3 गुणिले 2 चा वर्ग अधिक 3 गुणिले 2 वजा 2 या ठिकाणी याची किंमत येईल 2 चा घन 8 वजा 3 गुणिले 2 चा वर्ग 4 म्हणजेच -12 अधिक 3 दोन्ही 6 आणि हे -2. या ठिकाणी हे +8 आणि +6 म्हणजेच +14 आणि -12 -2 म्हणजे -14, याचं उत्तर येईल 0. याचा अर्थ x बरोबर 2 ही किंमत या समीकरणाला समाधान करते, सॅटिस्फाय करते. म्हणजेच x बरोबर 2 याचा अर्थ x वजा 2 बरोबर 0 हा एक अवयव या समीकरणाचा आहे. आता या एका अवयवाने जर याला समीकरणाला भागलं तर आपल्याला दुसरा अवयव मिळेल आणि दुसरा अवयव शोधत असताना आपण x घन वजा 3x वर्ग अधिक 3x वजा 2 याला या एका अवयवानं भागणार आहोत, म्हणजेच x वजा 2 न भागायचे आपल्याला. x वजा 2 न भागत असताना या ठिकाणी x घन आहे तर आपल्याला x घन हवा असेल तर x वर्ग न गुणूया, म्हणजे x वर्ग न जर x ला गुणलं तर x चा घन वजा x वर्गने जर वजा 2 ला गुणलं तर 2x चा वर्ग. या ठिकाणी आता वजा करायचं असतं म्हणून या ठिकाणी वजा चिन्ह आणि हे होईल प्लस चिन्ह, म्हणजे हे घन आणि हे घन या ठिकाणी 0 येईल आणि या ठिकाणी यांची -2 3x वर्ग आणि प्लस 2x वर्ग म्हणजेच मायनस x वर्ग अधिक 3x आपण वरचं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहिजे वजा x वर्ग, आपल्याकडे आहे x, म्हणजे या ठिकाणी वजा x न गुणूयात. वजा x ने जर याला गुणलं तर या ठिकाणी हे होईल वजा x वर्ग आणि वजा वजा अधिक 2x.
यामध्ये आपल्याला पुन्हा वजाबाकी करावी लागेल, म्हणजे हे प्लस चिन्ह होईल आणि हे वजा होईल, हे 2 कटतील आणि या ठिकाणी येईल x वजा आणि हे वरचं 2 घेतलं तर वजा 2, या ठिकाणी प्लस 1 न गुणा आपल्याला मिळेल x वजा 2 आणि या ठिकाणी ही येईल 0. तर या ठिकाणी आपले जे भागाकार आलेला आहे तो आहे x वर्ग वजा x अधिक 1, हा त्याचा एक अवयव आहे, म्हणून या ठिकाणी x वर्ग वजा x अधिक 1 पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, दोन संख्यांचा लसावी हा मसावीच्या 340 पट आहे. जर मसावी 26 आणि एक संख्या 442 असेल तर दुसरी संख्या किती असेल? तर या ठिकाणी जर आपण थोडक्यात मांडणी केली याची, तर या ठिकाणी मसावी दिलाय आपल्याला 26, लसावी मसावीच्या 340 पट म्हणजे 26 गुणिले 340 पट. त्याचबरोबर एक संख्या आहे 442, आपल्याला दुसरी संख्या शोधायची आहे. तर या ठिकाणी सूत्र सर्वांनाच माहित आहे, लसावी गुणिले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. या ठिकाणी लसावी आलेला आहे आपला 26 गुणिले 340 आणि मसावी आहे 26 बरोबर एक संख्या आहे 442, दुसरी संख्या आपल्याला शोधायची आहे आणि म्हणून दुसरी संख्या बरोबर या ठिकाणी 26 गुणिले 340 गुणिले 26 छेदामध्ये येईल 442, म्हणजे हे गुणाकारामध्ये जे आहे ते इकडे आल्यानंतर भागाकारामध्ये येतं आणि हा भागाकार करत असताना आपण डायरेक्ट याला जर 26 न भागलं तर 26 1 26, 26 1 26, या ठिकाणी बाकी उरेल 18 आणि हे 182 होईल आणि 26 7 182 17 येईल. त्यानंतर 17 1 17, 17 2 34 आणि हे 0 म्हणजेच 20 गुणिले 26, 26 2 52 आणि हे 0 म्हणजे आपलं उत्तर असणार आहे 520, पर्याय क्रमांक 3, दुसरी संख्या असेल 520. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एका रकमेचे 12% दराने 2 वर्षाची रास 37,632 रुपये असेल तर पहिल्यापेक्षा दुप्पट कालावधीत त्याच दराने होणारे सरळ व्याज किती असेल? तर या ठिकाणी आपल्याला अमाऊंट दिलेली आहे 37,632 एन म्हणजेच नंबर ऑफ इयर आहे 2, पर्सेंटेज आहे 12%. तर आपल्याला या पूर्ण माहितीवरून सुरुवातीला पी शोधून घ्यावा लागेल किती आहे. त्यानंतर पी शोधल्यानंतर आपल्याला दुसऱ्या वेळेसची माहिती जी दिलेली आहे त्याचा उपयोग करून ते सोडवून घ्यावं लागेल. तर या ठिकाणी सर्वांना सूत्र माहिती असेलच, अमाऊंट बरोबर रास बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. या ठिकाणी जर आपण संख्या ठेवल्या तर ए आहे 37,632, पी जशाला तसं ठेवा. या ठिकाणी 1 अधिक रेट आहे 12 छेद 100 कंसाचा वर्ग. या ठिकाणी डायरेक्ट आता मी इथे पी लिहिण्याऐवजी हे पी बरोबर डायरेक्ट लिहितो आणि याचा जर विचार केला या कंसाचा तर 100 1 100 आणि हे 12, 112चा वर्ग आणि छेदामध्ये 100चा वर्ग, तो 100चा वर्ग इकडे गुणाकारामध्ये येईल, म्हणजे 37,632 गुणिले 100 गुणिले 100 येईल आणि छेदामध्ये येईल 112 गुणिले 112. आणि हे जर आपण सोडवलं तर याचं उत्तर येणार आहे 30,000, म्हणजेच आपल्याला मुद्दल मिळेल 30,000 रुपये. आता आपल्याला सांगितलेलं आहे की पुन्हा पी 30,000 रुपये ठेवा आणि मुदत जी आहे नंबर ऑफ इयर ते 4 वर्ष करा, रेट पण तोच असणार आहे 12% आणि आपल्याला विचारलं आहे सिंपल इंटरेस्ट. त्यानंतर सिंपल इंटरेस्टचं सूत्र लिहूया आपण, पी गुणिले एन गुणिले आर भागिले 100, म्हणजे त्या ठिकाणी आपण असं लिहू शकतो 30,000 गुणिले 4 गुणिले रेट 12 छेदामध्ये 100. या ठिकाणी हे 2 0 कटली, 2 0 कटली. आता या ठिकाणी गुणाकार करत असताना हे 300 आणि हा 12 आणि 4चा जर गुणाकार केला, त्याचबरोबर 3 आणि 4चा जर गुणाकार केला तर हा येईल 3 चौक 1200 गुणिले 12. या ठिकाणी 12 12चा गुणाकार केला तर 144 आणि हे 2 0, म्हणजे उत्तर असणार आहे 14,400, पर्याय क्रमांक 3. यानंतर पाहूया पुढील प्रश्न लगेच. पुढचा प्रश्न आहे, इष्टिका चित्तीची लांबी, रुंदी व उंचीचे गुणोत्तर 1:2:3 असून त्यांचे एकूण पृष्ठफळ 1100 म्हणजे थोडक्यात 1100 सेंटीमीटर स्क्वेअर असेल तर घनफळ किती? तर या ठिकाणी पहा, एल बरोबर एक्स, बी बरोबर 2x आणि एच बरोबर 3x दिलेला आहे. तर या माहितीवरून आपल्याला टोटल सरफेस माहिती आहे, एकूण पृष्ठफळ टोटल सरफेस, आणि त्याचं सूत्र आहे 2 कंसात LB plus BH plus LH.
या ठिकाणी सर्वांच्या किमती ठेवूया. टोटल सरफेस आहे 1100 बरोबर 2 कंसात एल म्हणजे हे एक्स गुणिले बी म्हणजेच 2x अधिक बी म्हणजे 2x गुणिले 3x अधिक एक्स गुणिले 3x म्हणजेच 1100 बरोबर 2 कंसामध्ये हा गुणाकार आलेला आहे एक्स आणि 2 म्हणजेच 2x वर्ग अधिक 3 दोन्ही 6x वर्ग अधिक 3x वर्ग. याचाच अर्थ 1100 बरोबर 2 गुणिले या सर्वांची बेरीज करा. ही बेरीज येईल तुम्हाला 2 आणि 6 8 आणि 3 11x वर्ग. या ठिकाणी 11 जर ह्याला भागलं तर म्हणजे आपण असं लिहूया 1100 या ठिकाणी भागाकारामध्ये 2 गुणिले 11 जर लिहिलं तर हे येईल एक्स वर्ग, 11 1 11 आणि हे येईल 100. म्हणजे आपण असं लिहू शकतो एक्स बरोबर एक्सचा वर्ग बरोबर 100 छेद 2, याचं वर्गमूळ काढूया, एक्स बरोबर 10 छेद वर्गमुळात 2 म्हणजेच एक्सची किंमत आलेली आहे 10 छेद वर्गमुळामध्ये 2. आता या ठिकाणी पहा लांबी असणार आहे 10 वर्गमुळात 2, रुंदी आहे 2x म्हणजेच या ठिकाणी 20 वर्गमुळात 2 आणि उंची आहे ही एल आहे, त्यानंतर हे बी झालं, त्यानंतर एच बरोबर 30 वर्गमुळात 2. तर या ठिकाणी पहा आपल्याला आता घनफळ काढायचं असेल, घनफळ बरोबर एल गुणिले बी गुणिले एच म्हणजेच 10 छेद वर्गमुळात 2 गुणिले 20 छेद वर्गमुळात 2 गुणिले 30 छेद वर्गमुळात 2. या ठिकाणी जर आपण गुणाकार केला हे वर्गमुळात 2 आणि वर्गमुळात 2 याचा गुणाकार येईल 2 आणि हे वर्गमुळात 2 असंच राहील आणि वरच्या सगळ्यांचा गुणाकार केला तर 3 2 6 आणि 6 1 6, तर वरचा गुणाकार येणार आहे 6 6000. या ठिकाणी 3 0 आणि 3 2 6000 आणि छेदामध्ये हे 2 वर्गमुळात 2 आलेलं आहे. तर या ठिकाणी ह्या 2 न भागूया ह्याला, तर हे उत्तर येईल 3000 छेद वर्गमुळामध्ये 2. आता एखाद्या संख्येला वर्गमुळात 2 नी कसं भागायचं असतं ते लक्षात ठेवा. समजा आपल्याकडे 3000 छेद वर्गमुळात 2 आहे, तर या ठिकाणी 3000चं निम्म करायचं, ते आलं 1500 आणि वर्गमुळात 2 पुढे लिहायचं तर हा भागाकार होतो. तर या पद्धतीने याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 1500 वर्गमुळात 2. यानंतर पाहूया पुढील प्रश्न लगेच. पुढचा प्रश्न आहे ए एकटा 20 दिवसामध्ये 4/5 काम पूर्ण करतो, राहिलेले काम ए व बी मिळून 3 दिवसामध्ये यानंतर पुढचा प्रश्न आहे, ए हा एकटा 20 दिवसामध्ये 4/5 काम पूर्ण करतो, राहिलेले काम ए आणि बी मिळून 3 दिवसामध्ये पूर्ण करतात. तर एकट्या ए ला तेच किंवा त्याच्या इतकं दुप्पट काम करण्यासाठी किती दिवस लागतील असा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना काही सोप्या पद्धतीने मी या ठिकाणी सोडवून देणार आहे. तर ए ला 20 दिवस लागतात आणि दोघं जण मिळून 3 दिवसामध्ये करतात. तर या 3 आणि 20 चा लसावी, 20 आणि 3 चा लसावी बरोबर 60 येतो. म्हणजेच एकूण काम असणार आहे 60, हे आपण गृहीत धरत आहोत. यापैकी ए ने 20 दिवसामध्ये जे काम केलेलं आहे, 20 दिवसात काम ते आहे 4/5, म्हणजे 4/5 गुणिले जर 60 केलं तर ते काम केलेलं आहे 48. आता राहिलेलं जे काम आहे ते एकूण काम आपलं 60 होतं, लक्षात घ्या. तर या ठिकाणी 48 काम झालेलं आहे, राहिलेलं काम आहे 12. हे 12 काम जे आहे ते ए आणि बी मिळून 3 दिवसात पूर्ण करतात. तर आता पहा, 20 दिवसामध्ये ए ने 48 काम पूर्ण केलेलं आहे. 20 दिवसात 48 म्हणजे एक दिवसातलं जर काम काढायचं असेल आपल्याला तर 48 भागिले 20 जर केलं तर हे काम येईल 2.4. आता या ठिकाणी 3 दिवसामध्ये ए न पण काम केलेलं आहे. ए चे 3 दिवसाचे काम म्हणजेच 3 गुणिले 2.4 आणि हा गुणाकार येईल 7.2. तर या ठिकाणी पहा, ए न आणि बी ने मिळून 12 काम केले, त्यापैकी ए चं 3 दिवसाचं काम आहे 7.5, म्हणजेच बी चे 3 दिवसाचे जे काम आहे ते असणार आहे 12 मधून 7.2 वजा करा, म्हणजेच 4.8 काम असणार आहे. हे बीचं 3 दिवसाचं काम आहे. तर बीचं 1 दिवसाचं जर काम काढलं, बीचे 1 दिवसाचं काम, तर या ठिकाणी 4.8 भागिले 3 करावं लागेल, म्हणजे या ठिकाणी 1 दिवसाचं काम येईल 1.16. आता आपल्याला बी हा दिवसाला 1.6 काम करतो, तर एकूण काम आहे 60 आणि याच्यात डबल काम करायचं आहे, म्हणजेच 120 काम करायला किती दिवस लागेल, 1.6 न भागा ह्याला, तर या ठिकाणी हे येईल 1200 भागिले 16 आणि याचं उत्तर असणार आहे 75 डेज.
म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 उत्तर बरोबर असेल की बी ला एकट्याला दुप्पट काम करायला 75 दिवस लागतील. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न लगेच. पुढचा प्रश्न आहे, रमणने 8% ऐवजी 14% नफ्याने वस्तू विकली तेव्हा 150 रुपये जास्त आले, तर वस्तू 2650 रुपयाला विकली असता किती टक्के नफा होईल? तर या ठिकाणी पहा, 8% ऐवजी 14% याचा अर्थ 6% जास्त, त्यावेळेस जास्त मिळाले 150 रुपये. तर आता 100% म्हणजे वस्तूची किंमत असेल ती रक्कम किती होईल? तर या ठिकाणी 100 गुणिले 150 भागिले जर आपण हे 6 केलं तर हे उत्तर येईल 2500 रुपये. ही वस्तूची खरेदी किंमत आहे 2500 रुपये, कारण 100% म्हणजेच 2500 रुपये आलेला आहे. वस्तू विकली 2650 ला, किंमत आहे 2500, म्हणजे फायदा झाला 150 रुपये. तर या ठिकाणी पहा, 2500 रुपयेवर 150 रुपये फायदा, तर 100 रुपयाला किती? हे जर सोडवलं तर आपण असं लिहू शकतो 100 गुणिले 150 भागिले 2500 आणि पुन्हा हे आपल्याला 6% मिळेल. तर या ठिकाणी याचं उत्तर आहे 2 नंबर पर्याय 6%. प्रश्न आहे 81चा घातांक वजा 304 गुणिले इन ब्रॅकेट 25चा घातांक वजा 302 भागिले 5/2चा घातांक -3, तर याचं उत्तर काय येतं? तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना या प्रश्नामध्ये गोंधळ उडाला, कारण हे -3/4चं रूपांतर कसं करायचं हेच माहिती नाही. तर या ठिकाणी पहा, छेदामध्ये हे पूर्ण घेऊया आपण, 81/16 मायनस 3/4 गुणिले इन ब्रॅकेट या ठिकाणी पण हे पूर्ण छेदामध्ये घेतल्यानंतर हे प्लस झालं या ठिकाणी 25/9 प्लस 3/2 भागिले 1/5/2 कंसाचा घातांक प्लस 3. म्हणजे आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, प्रत्येक पद हे छेदामध्ये घेतले आणि त्याचा घातांक हा धन केलेला आहे. तर या ठिकाणी ही स्टेप आपल्याला सोडवून घ्यायची आहे. यानंतर पहा, या ठिकाणी जो घातांक आहे 3/4, 3/4 याचा अर्थ याचं चौथं मूळ काढायचंय आणि त्याचा पुन्हा घन करायचंय. म्हणजे आपण असं लिहू शकतो, याचं चौथं मूळ 3/2 कंसाचा घन गुणिले इन ब्रॅकेट 1 छेद, या ठिकाणी आता घातांक छेदामध्ये 2 आहे म्हणजे याचं वर्गमूळ काढायचं आहे, हे येईल 5/3 कंसाचा घन भागिले 1 छेद या ठिकाणी 5/2 कंसाचा घन, याच पद्धतीने ठेवूया. तर पहा आता या ठिकाणी हे सोडवत असताना याचा घन करून छेदाचा छेद वर अंशामध्ये येईल, म्हणजे हे होईल 8/27 गुणिले या ठिकाणी पुन्हा याचा घन करावा लागेल आणि तो घन येईल 3चा घन वर येईल 27, छेदामध्ये येईल 125 आणि या ठिकाणी जशाला तसं भागाकाराचं वर येणार आहे आणि ते येणार आहे 125/8. हे जर आपण सोडवलं तर 27 1 27, 27 1 27, 8 1 8, 8 1 8, 125 1 125 आणि 125 1 125 याचं उत्तर येईल पर्याय 2 नंबरचा पर्याय आहे, एक उत्तर येणार आहे. तर या पद्धतीने हा प्रश्न सोडवून घेऊया. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे आपल्याला या ठिकाणी एक चौकोन दिलेला आहे, चौकोन ABCD आणि या चौकोन ABCD मध्ये कोन C चं माप आहे 102, कोन D चं माप आहे 58. या दोन कोनाची जर बेरीज केली तर ती बेरीज येते 160 अंश. याचा अर्थ हे राहिलेले दोन कोन आहेत यांची बेरीज असणार आहे 200 अंश. त्यामध्ये पण पुन्हा हा B मधून कोन दुभाजक काढलेला आहे आणि हा A मधून कोन दुभाजक काढलेला आहे, ज्याचा छेदनबिंदू P दिलाय आणि आपल्याला विचारलंय कोन APB म्हणजे हा कोन आपल्याला विचारलेला आहे. तर या ठिकाणी पहा या दोन कोनाची बेरीज आहे 200, म्हणजेच याचे निम्मे कोन हे असणार आहेत, या दोन्हीची बेरीज असणार आहे 100. आणि या त्रिकोण ABC मध्ये ABP मध्ये कोन A plus कोन B हे 200 होते, त्यांचे जर निम्मे केले तर हे कोन BAP अधिक कोन ABP यांची बेरीज असणार आहे 100, म्हणून राहिलेला जो कोन आहे कोन APB बरोबर 80 अंश असेल आणि म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर असेल. तर या पद्धतीनं सर्व प्रश्न सोडवून घ्या, अतिशय सोपे प्रश्न होते. त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धती या ठिकाणी ज्या वापरल्या आहेत त्यावर कॉन्सन्ट्रेट करा. आणि तुम्हाला जर घरी बसून गणित शिकायचं असेल व्हॉट्सअपवर तर 8856 046 142 या नंबरवर व्हॉट्सअप करा. क्लासचे जे काही रूल्स आहेत, नियम आहेत ते तुम्हाला सांगितले जातील. तुम्हाला घरी बसून गणित शिकता येईल. धन्यवाद. Thank you very much.